नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तब्बल दहा हजारपेक्षा अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. तर प्रत्येक जिल्ह्यानुसार आतापर्यंत कोणकोणत्या जाहिराती आलेल्या आहेत तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम पाहू शकता की सिंधुदुर्ग जो जिल्हा आहे तर या जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख येथे पाहू शकता की सहा मार्चपर्यंत देण्यात आलेली आहे. याचबरोबर पाहू शकता की अमरावती उत्तर या जिल्ह्याची जाहिरात देखील आलेली आहे आणि येथे त्यानंतर अमरावती शहर पश्चिम, त्याचबरोबर अमरावती शहर पूर्व आणि अमरावती शहर दक्षिण अशा एकत्रित जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. दहा फेब्रुवारीला जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि यानंतर पाहू शकता की गडचिरोली अंतर्गत देखील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बारावी उत्तीर्ण वरती ही भरती परीक्षा सुरू ही भरती सुरू झालेली आहे. याचबरोबर गोंदिया जिल्ह्याअंतर्गत देखील जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करण्यासाठी येथे मुदत पाहू शकता की चार मार्च पर्यंत देण्यात आलेली आहे. याचबरोबर अकोला आणि वाशिम जिल्ह्याअंतर्गत देखील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्याची देखील जाहिरात आलेली आहे. येथे देखील अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत येथे पाहू शकता की सहा मार्च पर्यंत देण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची जाहिरात देखील अशाच प्रकारे प्रसिद्ध झालेली आहे आणि सहा मार्च देखील यासाठी अंतिम तारीख देण्यात आलेली आहे. याचबरोबर पाहू शकता की नंदुरबार जिल्ह्याअंतर्गत देखील जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. संपूर्ण जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील टेलिग्राम चॅनल येथे तुम्हाला मिळून जाईल. याचबरोबर पाहू शकता की याचबरोबर सोलापूर शहर पश्चिम अंतर्गत देखील जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर अशा प्रकारे सात हजार पाचशे रुपये मानधन असेल. बारावी पासवरती अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्व जाहिराती पाहूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती प्रक्रियेसंदर्भात इतर जिल्ह्यांच्या जाहिराती आहेत त्या आल्यानंतर संपूर्ण माहिती आणि आपल्या चॅनलवरती दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.